त्या लेडीला साधारणतः वयाच्या 12व्या 13व्या वर्षी मासिक पाळी आली. शाळेच्या मधल्या सुट्टी झाली, तर त्या मधल्या सुट्टीमध्ये ती डबा खात होती झाडाखाली बसून एका, आणि समहाव ते झालं आणि एक अंगावरती सावली पडल्यासारखं झालं तिला कसलं तरी. तर साधारणतः तिने मला ज्यावेळेस ही गोष्ट सांगितली त्यावेळेस त्या लेडीचं वय होतं 50 वर्ष. तिचं लग्नच झालं नाही, म्हणजे लग्न झालं पण ते टिकलंच नाही. तिला शेवटपर्यंत ती सावली तिच्यासोबतच वावरत होती. म्हणजे तिचं शेवटचं वाक्य तिने मला असं सांगितलं होतं की मी आज 50 वर्षाची आहे आणि त्यांनी माझं अजूनही लग्न होऊन दिलेलं नाही.
बापरे, तर नेमकं काय होतं तिच्यासोबत?
म्हणजे तिला ती सावली तिच्या अंगावरती पडली आणि तो तिच्या शरीरात म्हणजे यायला लागला, असं तिचं म्हणणं होतं की तो सतत मला दिसायला लागला, त्याचा भास मला सतत व्हायला लागला.
प्रवेश केला त्याने. हां. हं.
मग मी एका मुलाच्या प्रेमात पडले. लग्नाच्या काळामध्ये परत लग्न झालं माझं. पहिली रात्र जी होती तिथं तो अचानक बाहेर आला खूप वर्षांनी आणि त्यांनी माझ्या नवऱ्यावरतीच अटॅक केला.
बापरे!
आणि तिथनं माझ्या फॅमिलीला, सासरच्या लोकांना असं वाटलं की मी वेडी आहे.
हं.
मग त्यांनी मला नवऱ्यापासून लांब ठेवायला सुरुवात केली. असं करता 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 शेवटी माझा डिवोर्स झाला. शेवटी मी त्याला ऍक्सेप्ट केला, कम्फर्टेबल होऊन गेले की मी सगळं केलं, मी देवळात जाऊन आले, मी मशिदीत जाऊन आले, कुठं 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 प्रत्येक ठिकाणी मी जाऊन आले, पण मला तात्पुरता रिलीज काय असेल तर मिळाला.
कम्फर्टेबल होऊन गेले.